जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड, ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीस दानशूर भाविकांकडून सोन्याचा 4 पदरी हार पदकासह ठुशी व चेन असे 6,50,000 किमतीचे दागिने व 2 लक्ष रुपयांची देणगी मिळाल्याची माहिती मंदिर समितीचे व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांनी दिली आहे. राकेश परशुराम दलाल व रुपेश परशुराम दलाल राहणार ठाणे यांनी कैलासवासी परशुराम गोविंद दलाल या आपल्या वडिलांच्या स्मरणार्थ सोन्याचा 4 पदरी हार पदकासह व ठुशी असे सुमारे 73.950 ग्रॅम वजनाचे दागिने अर्पण केलेले आहेत. त्याचे अंदाजे 5,82,000 इतकी किंमत होते आहे. त्याबद्दल देणगीदार भाविकाचा मंदिर समितीच्या वतीनं मंदिर समितीचे कर्मचारी रमेश गोडसे यांच्या हस्ते श्रींचा फोटो, उपरणं, दिनदर्शिका व दैनंदिनी देऊन सन्मान करण्यात आला. याशिवाय संकेत भास्कर पंडित राहणार छत्रपती संभाजीनगर या भाविकाने 9.800 ग्रॅम वजनाची सोन्याची चेन अर्पण केली असून त्याची 77,000 इतकी किंमत होत आहे. त्याबद्दल त्याचा देखील मंदिर समितीच्या वतीनं सन्मान करण्यात आला. तसेच PS Kumar Gurutam Chennai यांनी धनादेश स्वरूपास 2 लक्ष रुपयांची देणगी दिली आहे. त्यांचा देखील मंदिर समितीचे व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांच्या हस्ते उपरणं व श्रींचा फोटो देऊन सन्मान करण्यात आला आहे.